नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात अहमदपूर तालुक्यातील नांदुरा बुद्रुक येथे. नांदुरा बुद्रुक गावामध्ये लिंगायत समाजातील गरीब महिलेचा मृत्यू झाला असता सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करू देणार नाही असा विरोध करत हा अंत्यविधी थांबवण्यात आला होता. यातील प्रामुख्याने काँग्रेस नेते चंद्रकांत मद्दे व इतर तीन जणांचा समावेश असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आता सर्व समाजातून हा या गोष्टीचा निषेध व असंतोष व्यक्त केला जात असून शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा या नेत्यांना विसर पडला की काय असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. जो गेला त्याच्याशी वैर संपले असे सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज, अफजल खानाचा वध झाल्यानंतर त्याची कबर बांधण्यात आली. त्या शिवाजी महाराजांच्या विचाराचा या नेत्यांना कदाचित विसर पडला असेल. करणाऱ्या व्यक्तींमध्ये चंद्रकांत मद्दे, प्रकाश नागमोडे, रामचंद्र बडगिरे, गोपाळ बडगिरे या चारही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून कलम 520/2025, कलम 132/305 भारतीय न्याय संहिता प्रमाणे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आला असून सहाय्यक फौजदार प्रकाश चिमंदरे पुढील तपास करत आहेत. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रायभोळे व पोलीस निरीक्षक BD Bhusnot यांनी बंदोबस्त लावून हा अंत्यविधी या ठिकाणी करण्यात आला.
नांदुरा बुद्रुक येथे एका अतिशय गरीब कुटुंबातील महिला पार्वतीबाई हाळे हिचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस सदर समाजातील लोकांनी अंत्यविधीसाठी जेव्हा स्मशानभूमीसाठी गेले तर त्या ठिकाणी गेले असता काही समाजातील इतर समाजातील लोकांनी ही स्मशानभूमी ही आमची आहे आणि या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करू देणार नाही म्हणून विरोध केला. तर त्यावेळेस आम्ही जेव्हा स्वतः गावामध्ये जाऊन त्या स्मशानभूमीमध्ये जे काही त्या महिलेचा दफनविधी आहे तो करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं, त्यानंतर देखील त्यांचा विरोध कायम होता. मग त्यावर तोडगा म्हणून आम्ही शासकीय जागा जी लगत होती त्या स्मशानभूमीच्या बाजूला तर त्या ठिकाणी सदर महिलेचा अंत्यविधी करावा असं त्यांना सांगितलं. त्यानंतर सुद्धा जेव्हा त्या समाजातील लोकांनी विरोध केला तेव्हा प्रशासनाला तिथे विभागाच्या सहकार्याने आम्ही त्या लोकांवर कारवाई केली. त्या लोकांवर कारवाई केल्यानंतरच त्या ठिकाणी अंत्यविधी हा शांततेमध्ये पार पडला. तर या प्रकरणामध्ये मला आमच्या तालुक्याचे जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत अरविंद रायबोले सर यांचे तसेच पोलीस निरीक्षक भुसनूर साहेब यांचे देखील सहकार्य मिळालं आणि या प्रकरणामध्ये आम्हाला चंद्रकांत मध्ये, त्यानंतर रामचंद्र बडगिरे आणि इतर दोघांवरती गुन्हा दाखल करावा लागला.